तर 2 दिवसांपूर्वी शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी मतदारसंघात साडी वाटप केलं. मात्र महिलांनी याच साड्यांची होळी पेटवली. मात्र अब्दुल सत्तारांबाबत महिलांच्या मनात एवढा राग का निर्माण झालाय? महिलांनी साड्यांची होळी का केली? पाहूयात या रिपोर्टमधून.
अरे यार, ते सर्व बोगस लोक आहे.
बायका आमच्या आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे?
त्याच्यावरून त्याची काय लायकी आहे तुम्हाला समजली असेल गद्दारांची.
सिल्लोड तालुक्यातील वांदी बुद्रुक गावात लाडक्या बहिणींनी साड्यांची होळी केली आहे. शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेल्या साड्यांची महिलांनी होळी पेटवली. 2 दिवसांपूर्वी अब्दुल सत्तार यांनी महिलांसाठी या गावात साडी वाटप केलं होतं. नवरात्र, दसरा, दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणींना साड्या भेट दिल्या. मात्र साडी वाटपावरून गावकरी आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. सत्तार यांच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना अपशब्द वापरले असा गावकऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे संतप्त महिलांनी सत्तारांकडून मिळालेल्या साड्यांची होळी केली. महिलांनी साड्यांची होळी पेटवल्यानंतर अब्दुल सत्तारांनाही राग अनावर झाला. सत्तारांनी साड्यांची होळी करणाऱ्यांना थेट बोगस ठरवलंय.
वांगी गावात तुम्ही ज्या साड्या वाटल्या होत्या त्या काही लोकांनी जाळल्या आणि त्याचे व्हिडिओ देखील समोर.
अरे यार, ते सर्व बोगस लोक आहे, भाड्याचे पट्टू. अरे यार, ते सर्व बोगस लोक आहे, भाड्याचे पट्टू.
तर अब्दुल सत्तारांचे कट्टर विरोधक रावसाहेब दानवे यांना आयती संधी मिळाली. साडी वाटपावरून दानवेंनी सत्तारांवर निशाणा साधलाय.
सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी काही साड्या वाटप केल्या होत्या. त्या साड्या मराठा महिलांनी आणि गावकऱ्यांनी जाळून टाकलेल्या.
असं आहे, आता अब्दुल सत्तार बद्दल मी बोलणं, बायका आमच्या आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे? बायका आमच्या आहेत आणि साड्या त्याच्या आहेत. मला नाही वाटत कोणी स्वाभिमानी माणूस त्याची साडी घेईल. आणि साड्या का वाटतो? एवढ्या वर्षात कधी वाटल्या नाही, आता कशी वाटणं चालल्या? लालूच दाखवून चालली का? कपड्यांना लालूच दाखवून चालली? विकासाचे कामं करा, विकासावर मतं घ्या. आमचं मत आहे की विकास करा, विकासावर कामं मतं घ्या.
राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. महिला वर्गाला आकर्षित करण्यासाठी सरकारनं Ladki Bahin Yojana देखील आणली. उमेदवार स्थानिक पातळीवरही लाडक्या बहिणींना आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न करतायत आणि असाच एक प्रयत्न अब्दुल सत्तार यांनीही केला होता. मात्र सत्तारांचा साडी वाटपाचा फॉर्म्युला फोल ठरलाय. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.